मागील भागामध्ये आपण बघितले, बाबांना तुम्ही मुलगी पहा असं सांगून हातात असणारे 6 महिनेही घालवले होते. त्यामुळे ती कोण आहे हे पण शोधू शकत नाही. बिचारा, ती कोण असेल? मामाने काढलेली मुलगी तीच असावी अशी कल्पनेत चित्र रंगवत होता. आता पुढे योगेश दुबईहून परत आला. 2 दिवसांनी मुलगी पाहण्याचा कार्यक्रम होता. तो आला तसं ऑफिसच्या कामामध्ये गुंतला. इतक्या दिवसांचा लोड पडला होता. त्याचं जसं शिक्षण पूर्ण झालं तसं त्याने आपल्या बाबांना सक्तीने ऑफिसला त्यांचं येणं बंद केलं होतं. तरीही जयवंत ऑफिसला यायचे, पण त्यांना कामाचा जास्त लोड घ्यायला त्यांच्या लाडक्या लेकाची परमिशन नव्हती. त्यामुळे आज कामाचा लोड पडला होता योगेशवर. त्यातल्या त्यात चांगली गोष्ट म्हणजे मागच्या आठवड्यात ज्या शेतकऱ्यांना तो भेटायला गेलेला त्यांच्याकडून पॉझिटिव्ह रिस्पॉन्स आलेला. जे मीटिंगला होते आणि जे नव्हते तेही कॉन्ट्रॅक्ट करायला तयार होते. आता लवकरात लवकर त्याला त्याचं ॲग्रीमेंट करून ट्रेनिंग सुरू करायचं होतं. माती परीक्षण करायचं होतं. त्यासाठी त्याच्या टीमला त्या गावी पाठवायचे होते. आजचा दिवस संपला होता. थोडं काम पेंडिंग होतं, पण तो खुश होता. दुबईकडून आणि शेतकऱ्यांकडून सुद्धा पॉझिटिव्ह रिस्पॉन्स होता. इकडे उत्पादन वाढणार होतं आणि तिकडे त्या उत्पादनासाठी मार्केटही उपलब्ध झालं होतं. आता इथून पुढे तो आपल्या खताचा कारखाना सुरू करण्यासाठी तयारी चालू करणार होता. त्यासाठी त्याला स्वतःला आधी त्याचा अभ्यास करावा लागणार होता, म्हणून त्याला वेळही मिळणार होता. त्याचाच एक नियम होता की जे काम करावं ते नीट करावं. म्हणून तर तो कुठलंही काम करताना एक एक काम हातात घेऊन ते पूर्णत्वास नेऊनच दुसऱ्या हातात घेत असे. त्यामुळं नीटनेटकेपणा त्याच्याबरोबर त्याच्या कामात आणि ऑफिसमध्ये दिसत होता. उद्या उरलेलं काम आवरून त्याला शॉपिंगला जायचं होतं. परवा त्याला मुलगी बघायला जायचं होतं ना. त्याच्यापेक्षा जास्त ऋतिका एक्सायटेड होती. तिनं आज तिच्या दादाकडून प्रॉमिस घेतलं होतं की उद्या शॉपिंगला आणि डिनरला जायचं. तो दुबईहून आल्यापासून तिचं सुरू होतं, गोरी गोरी पान फुलासारखी छान, दादा मला एक वहिनी आण, असं म्हणून ती त्याला चिडवत होती. तोही छान लाजत होता, पण मनातून तो खुश नव्हता. त्याला समजतच नव्हतं की तो नाराज का आहे. घरी आला, जेवण करून तो रूममध्ये गेला. मनातून अजूनही योगिताचा विचार जात नव्हता. ती तीच असेल का असा वेडा विचार मनात येई. एखाद्या सिरियलमध्ये घडावं आणि ती तीच असावी, आपण अचानक आनंदी व्हावं असं विचार डोकवायचा. तिचा विचार करता करता त्याला कधी झोप लागली त्याला कळलं नाही. आज ऑफिसला सुट्टी घेतली त्याने. रात्री जरा वेळ झाला झोपायला तर सकाळी उठायला वेळ झाला. ऋतिका त्याच्या रूममध्ये आली. पाहिलं तर हा अजून झोपलेला होता. ती त्याच्या कानाजवळ जाऊन, दादा, ए दादा. योगेश झोपेतच म्हणाला. तिचं स्वप्न बघतो आहेस? ती म्हणाली. हो. आली का स्वप्नात? ती म्हणाली.
आवडली तुला? ती म्हणाली. हो, तो म्हणाला. मग आता लग्न करायचे ना? ती म्हणाली. हो, योगेश झोपेतच म्हणाला. ऋतिका तिथेच उड्या मारत बाबांना हाका देऊ लागली. बाबा, ओ बाबा. तिच्या आवाजाने तो खडबडून उठला. बाबा असं म्हणत असताना त्याला कळले की मी तिच्या स्वप्नात असताना हिला उत्तर दिले आणि हिने चुकीचा अर्थ घेतलाय, म्हणून त्याने तिच्या तोंडावर हात धरला तर ती त्याचा हात काढून परत हाका मारू लागली. त्या दोघांनी गोंधळ घातला होता. जयवंत आत आले तर ती घाईतच, बाबा दादाला. ऋतिका प्लीज स्टॉप, म्हणून त्याने तिच्या तोंडावर हात ठेवला. योगेश, अरे लहान आहे ती, हात काढ बघू, जयवंत म्हणाले. योगेशने हात काढला आणि तिला एक लूक दिला. बोल ऋतिका, बाबा म्हणाले. दादाला मुलगी पसंत आहे, आत्ता बोलला, याच्या स्वप्नात आली होती वहिनी, अशी योगेशची खेचत हसत बोलली आणि मगाचा प्रसंग रंगवून सांगू लागली. तो काहीच न बोलता शांत उभा राहिला. ते पाहून जयवंत म्हणाले, ऋतिका अगं त्याने फोटो पण नाही पाहिला, लगेच काय तुझं सुरू? त्याला वेळ तर मिळाला का? म्हणजे बाबा, दादा दुसऱ्या कुठल्या मुलीचं स्वप्न पाहत होता की काय? ती बोलली आणि योगेश ओशाळला. ऋतिका, तो मोठा आहे ना, असं बोलू नये, तू जा आवरून ये, जयवंत म्हणाले. योगेश बेटा, कोणी आवडतं का तुला? असं काही नाही आहे की तू माझ्याच पसंतीची मुलगी करावीस, तुला कोणी पसंत असेल तर सांगू शकतोस तू. बाबा, असं काही नाही आहे, ते मी दुसऱ्या कुठल्या तरी विचारात होतो आणि झोपेत तिने काय विचारलं कळलंच नाही, मी फक्त हो हां इतकाच बोललो, योगेश बोलला. मी तुझ्याकडे स्पष्टीकरण मागितले नाही, पण मला असं वाटतं की एखाद्या मुलीला आपण पाहायला जायचं, नंतर नकार कळवायचा, तिनेही मग तिला कोणी पसंत करेपर्यंत सारखं सजून कोण येईल त्याच्यासमोर उभं राहायचं, त्यांचं चालून दाखव, बोलून दाखव असंच टॉर्चर सहन करायचं आणि इतकं होऊन पण काहीतरी फालतू कारण देऊन नकार कळवायचा. हा त्या मुलीचा रादर स्त्री जातीचा अपमान आहे, म्हणून विचारतोय. बाळा, कोणी आवडत असेल तर सांग, नंतर तू नाही बोललास तर त्यांना वाईट वाटेल. खरं तर बघण्याच्या कार्यक्रमाअगोदर तुम्ही एकमेकांना भेटावं असं वाटत होतं, पण कसं आहे बाळा, खेडेगावात या गोष्टी चालत नाही, जयवंत म्हणाले. मी समजू शकतो बाबा, आणि मी कुठल्याही फालतू कारणाने त्या मुलीला नकार देणार नाही, पण होकार द्यायच्या आधी मात्र मी तिच्याशी बोलेन, तेव्हा तुम्ही लगेच होकार द्यायची घाई करू नका. योगेश, हो बेटा, मान्य. आता उशीर नको करू, पटकन आवरून घे, आपल्याला लवकर निघावं लागेल. तुझ्या मामीने रात्रीच्या जेवणाचा बेत केलाय, मी त्यांची परवानगी घेतो आणि बाहेर नको, बघायचा कार्यक्रम झाल्यावर तुम्ही मामाच्या घरी बोलून घ्या, असं बोलून जयवंत आपलाही आवरायला गेले. योगेशही आंघोळीला निघून गेला. Formal white shirt, blue cotton formal jeans, set केलेले केस, छान असा बॉडी स्प्रे मारून योगेश तयार झाला. नाश्ता करून सगळे निघाले. आधी मामाच्या घरी जाऊन मग तिकडे जायचे होते. ते मामाच्या घरी पोहोचले होते तेव्हा श्रीधरही होते तिथे. तसे जयवंत ओळखीचे होते त्यांच्या, पण योगेशला आजच पाहत होते ते. एक क्षण त्यांना वाटलं योगिता आणि योगेशची जोडी जमेल, पण योगिता तयार नव्हती आणि त्यांनी आधीच नाही म्हणलं होतं आणि तिच्या मनाविरुद्ध लग्न करायचं नव्हतं. थोड्या वेळ इकडच्या तिकडच्या गप्पा झाल्यावर त्यांची तयारी झाली का ते पाहून फोन करतो असं म्हणून श्रीधर बाहेर पडले.
योगिता आज लवकर आली होती घरी. तिच्या लाडक्या मैत्रिणीला पाहायला मुलगा जो येणार होता आणि श्रेयाने सांगितले होते, तू नाही आलीस तर मी त्यांच्या पुढ्यात पण उभा राहणार नाही. म्हणूनच तर बिचारीने शेवटचं लेक्चर चुकवलं होतं आणि आईची तब्येत ठीक नाही असं खोटं बोलून ती बाहेर पडली होती, ज्याबद्दल मनात ती खूप गिल्टी फील करत होती. घरी जाऊन फ्रेश होऊन ती पलीकडे श्रेयाच्या मामाच्या घरी पोहोचली. श्रेया तिची वाट पाहतच होती. तिला साडीच नेसता येत नव्हती आणि तिला योगिता सोडून कोणाकडून तयार पण व्हायचे नव्हते. योगिता आली तसे श्रेयाने सगळ्यांना बाहेर पाठवले. तुला हे लग्न मान्य आहे? योगिता तिला बोलली. अगं तुला तर माहिती आहे ना, श्रेया तिच्याकडे पाहत म्हणाली. पुढे काही बोलणार तोच तिची मामी आली श्रेयाला दागिने देण्यासाठी. हे बघ श्रेया, हे घाल. अगं ती मोठी लोकं, असं खोटं काही घालू नको, मामी बोलली. काकी, ते असतील मोठ्या घरचे, ते त्यांच्या घरी, आपण आपल्या परिस्थितीनुसार करू सर्व. आणि ते जरी श्रीमंत असतील तरी आमची श्रेया काही कमी नाही. ती मुळातच सुंदर आहे, तिला दागिन्यांची गरज नाही. हे बघ, तुझ्या समाधानासाठी हे चेन आणि हे नाजूक कानातले घेते. योगिता गप्पा मारत बोलत श्रेयाला तिने तयार केली. पिंक कलर आणि ब्ल्यू कलरचे काठ असणारी साडी, शिडशिडीत बांधा, उंच गोरी, काळेभोर डोळे, लांब आणि सरळ नाक, कमरेपर्यंत रुळणारे केस, कानात नाजूक झुमके, गळ्यात चेन, हातात पिंक आणि ब्ल्यू कलरच्या बांगड्या, केसात गजरा माळून गुलाब घातला होता, केस मोकळे सोडलेले, कोणी हाताने घडवावी इतका चेहरा रेखीव. खेडेगावातील वर्णनात सांगायचं झालं तर गौरीचा सजवलेला मुखवटा. खूप सुंदर दिसत होती, कोणाच्याही काळजाचा ठोका चुकवण्यासारखी. ती तयार झाली तशी मामी बाहेर गेली. पाठोपाठ योगिताने दार बंद केले नि बोलली, श्रेया, मला नाही वाटत आज तुला नकार येईल. योगिता, हे असं नको बोलूस गं, तुला तर माहिती ना त्या मुलाला म्हणे आधी बोलायचंय, त्यावेळी मी नक्की सांगेन नकार देण्याबद्दल. श्रेया, तुला काय वाटतं श्रेया, तो नकार देईल? आणि खरं तर तू कोणाच्या तरी भावनांशी खेळत आहेस. अगं जशी मुलींच्या त्यांच्या लाईफ पार्टनरबद्दल काही अपेक्षा असतात ना, तशा मुलांच्याही असतात आणि त्या अपेक्षामध्ये तू परफेक्ट बसते. तुला कोण नकार देईल? आणि आपल्याला एखादी मुलगी आवडते आणि त्यात आपण तिला नकार देणं हे स्वतःच्या पायावर दगड मारल्यासारखे नाही का? योगिता म्हणाली. मी आधीच बोललेले की घरी बोल, योगिता म्हणाली. आज नक्की बोलेन, पण प्लीज आज हेल्प कर, श्रेया म्हणाली. बघू, तुझ्याशी बोलायला येणार ना तेव्हा सांगते त्याला, योगिता बोलली. श्रेयाची मामी आली तशा या दोघी बाहेर गेल्या. श्रेया योगितापेक्षा दिसायला उजवीच होती, त्यामुळे ती तिच्यासोबत जाऊ शकत होती. श्रेयासोबत योगिताही तिच्याबरोबर बाहेर आली. लाईट ग्रे कलरचा डार्क पिंक कलरची छोटी फुले असणारा टॉप, डार्क पिंक कलरची लेगिन्स, केसांची पोनी बांधलेली, कानात छोटे स्टड, एका हातात नाजूक ब्रेसलेट आणि चेहऱ्यावर छानशी स्माईल जी योगेशला पाहिल्यावर गेली होती. बड्या बापाचं पोरगं असं म्हणून ती बाजूला येऊन उभी राहिली. श्रेयाच्या कानात पुटपुटली, चुकून पण त्याला होकार देऊ नको, बाप कमाई आहे, आप कमाई नाही. श्. योगिताची आई.
ती शांत बसली. श्रेया योगेशसमोर येऊन बसली, पण योगेशचं लक्षच नव्हतं. दादा समोर बघ, ऋतिका हळूच बोलली. तसं त्याने वर बघितले आणि जवळजवळ उडालाच. एका क्षणात त्याच्या चेहऱ्यावर आनंद, आश्चर्य, हसू उमटले, पण फक्त 2 मिनिट. त्याचे मामा म्हणाले, योगेश विचार प्रश्न. त्याने गोंधळून पाहिलं तर समोर त्याला श्रेया दिसली. योगिता समोर होती, तर त्याला वाटलं आपण तिलाच पाहायला आलो आहोत. मग त्यात तो हेच विसरलेला की सहसा मुली अशा वेळी साडी नेसतात आणि हे खेडेगाव आहे तर साडीच असेल. त्यामुळे तो हिरमुसला. त्याच्या चेहऱ्यावरचे भाव बदलले. त्याचे बदललेले भाव मात्र त्याच्या मामाच्या नजरेतून सुटले नाहीत. थोडेफार प्रश्न विचारून झाल्यावर श्रेया आत निघून गेली. चहा नाश्ता झाल्यावर योगेशचे मामा श्रेयाच्या मामाला बोलले की काही ठरवण्याच्या आधी मुलं एकमेकांशी बोलू देत. तुझी काही हरकत नसेल तर श्रेयाला योगितासोबत पाठवून दे आमच्या घरी, म्हणजे कसं कोणाला कळणार नाही. आणि तुझी भाची माझ्या भाच्यासारखी आहे, तिच्यात नकारण्यासारखं काही नाही. पण त्याआधी दोघांच्या त्यांच्या लाईफबद्दलच्या अपेक्षाबद्दल बोलू देत, मग ठरवू देत. आणि योगेशकडे बघत योगिताला बोलले, योगिता बाळा, श्रेयाबरोबर तूही ये. हो काका, योगिता बोलली तसा योगेशचा चेहरा उजळला. मामाच्या नजरेतून हेही सुटले नाही. म्हणजे तो कन्फर्म करण्यासाठीच बोलला की योगेशला श्रेया नाही योगिता पसंत आहे आणि काहीतरी भानगड नक्की आहे, म्हणून मुद्दाम त्यांनी योगिताला बोलावले होते. सगळे तिथून बाहेर पडले, पण योगेशची नजर मात्र कोणाला तर शोधत होती. गॉगलच्या आडून बाहेर कोणाला कळलं नसलं तरी मामाला मात्र कळलं होतं की याला कोणाला बघायचं आहे. चल श्रीधर, आम्ही तुझ्या घरी येतो. योगिताच्या हातचा चहा घेऊन खूप दिवस झाले, संभाजी म्हणाले. अरे मामा, आत्ताच तर चहा घेतला ना, मग आता आणखी काय? ऋतिका त्याच्या कानात बोलली. नंतर सांगतो तुला, आता चल, मामा बोलला. अरे मीच बोलणार होतं, तसे जयवंतराव कधी आलेच नाही तिकडे, त्यामुळे घरी बोलावणं झालं नाही कधी. पण आता आलेच आहेत तर घरी येऊन जाऊ देत. तसं जेवायलाच बोलावणार होतो, पण त्यांना वेळ नसतो आणि आज ते थांबणार हे माहीत नव्हतं मला, नाहीतर मीच केलं असतं जेवण. पण आता चला घरी, चहा घेऊन जावा. आणि संभा, तुझ्या आवडीचे बुंदीचे लाडू केलेत योगिताने. परवा वहिनींनी सांगितलं होतं, तिने बनवून ठेवलेत काल, जाताना घेऊन जा. कसं आहे, उद्यापासून 4 दिवस मी आणि योगिता तिच्या मामाच्या गावी जाणार आहोत, त्यामुळे आज मला बरीच कामं आहेत, ती कंप्लीट करून जावं लागेल. आणि खरं तर श्रेयाबरोबर दुसरं कोणतरी येईल, तिचा अभ्यास आहे ना, तीही तिकडे गेली की तिच्या भावांच्यात रमेल, मग तिला अभ्यास करायला नाही जमणार म्हणून, श्रीधर म्हणाले. योगेशचा चेहरा परत पडला. त्याच्या मामाने पाहिलं ते. एवढ्या वेळात त्यांना हेच पाहायचं होतं की योगिताचं नाव काढताच त्याच्या चेहऱ्यावर बदलणारे एक्सप्रेशन. अरे असं काय करतोस? योगिता आणि श्रेया मैत्रिणी आहेत आणि योगिताचं माझ्या घरी येणं जाणं असतं. श्रेया कधी येत नाही रे, उगाच लोकांना चर्चेला विषय नको. योगिताच्या घरी खुर्चीवर बसतच संभाजी बोलले. बाकी सगळे यांचं बोलणं ऐकत होते. योगिताने तोपर्यंत पाणी आणून दिलं. त्यांचं सगळं लक्ष योगिताकडे होतं, पण त्याने गॉगल काय काढला नाही. योगिता ऋतिकाला घेऊन आत गेली. सकाळी आल्यापासून ती आपल्या बाबा आणि दादाबरोबरच होती, पण तिला कोणी बोललाच नाही की तू आत येऊन बस वगैरे. तिलाही खूप ऑड वाटलं होतं. त्या दोघींच्या छान गप्पा चाललेला, अगदी खूप जुन्या मैत्रिणी असल्यासारख्या.
त्यात ऋतिकाही त्याच कॉलेजला होती, पण तिचं सायन्स असल्यामुळे तिचं कॉलेज दुपारी असायचं. त्यामुळे त्या दोघींनी कधीही एकमेकांना पाहिलं नव्हतं. चहा करत करतच त्या दोघींच्या गप्पा चालल्या होत्या. श्रीधर आणि संभाजींच्या बोलण्याकडे जयवंतचे लक्षच नव्हतं. त्यांचं सगळं लक्ष आपल्या लेकीच्या मोकळ्या हसण्याकडे आणि तिच्या बडबड करण्याकडे होतं. याआधी कधीही त्यांनी तिला असं एवढं खुललेलं पाहिलं नव्हतं. मघाशी त्या घरी तिला कोणी आत ये असं बोललं नव्हतं. एवढंच काय, मुलगी पाहिल्यानंतर श्रेयासुद्धा तिला म्हणली नव्हती की आत ये. त्यामुळे त्यांना पण थोडं खटकलं होतं ते. योगिताने चहा आणून दिला. योगेशला चहा देताना तोंड वाकडं करून जळजळीत कटाक्ष टाकला. योगेशच्या मामाने ते पाहिलं. त्यांना कशाचाच संदर्भ लागत नव्हता. अरे ही दोघं आधीच एकमेकांच्या प्रेमात तर नाहीत ना? आणि असं असलं असतं तर योगिता राहू देत, निदान योगेश तर बोललाच असता ना? आणि एकंदरीत बघता योगिताने त्याच्याकडे पाहिलेलंही नव्हतं आणि एवढ्या लोकांच्यात याचं लक्ष मात्र तिच्यावर होतं. कशाचा काही संदर्भ लागत नव्हता. तेवढ्यात योगेशची मामी आणि योगिताची आई घरात आल्या. तिने त्या दोघींना चहा दिला आणि ती ऋतिकाला घेऊन तिचे पेंटिंग दाखवायला आणि तिचे वेगवेगळ्या इव्हेंटचे फोटोज दाखवायला घेऊन गेली. त्यांच्या बोलण्याचा आणि हसण्याचा आवाज ऐकू येत होता. जाताना योगिता त्यांना सोडायला आली होती. ऋतिका तिला म्हणाली, संध्याकाळी ये, मी वाट पाहते. हो नक्की येते, आजच्या दिवस तुझ्यासाठी अभ्यास बाजूला, असं ती हसत बोलली. पण ते वाक्य जयवंतना खूप भावलं. काकी, काकांना हवे होते ना, म्हणून मी कालच लाडू बनवून ठेवलेत. आज जमलं नसतं ना म्हणून कालच ठेवलेत, योगिता म्हणाली. योगिता, एवढं कुठलं माझे भाग्य की तुझी काकी मला आवडतात म्हणून एवढं गडबडीने काही करून घालेल. हे तर तिच्या या भाच्यासाठी बनवून घेतलेत, असं संभाजी म्हणल्यानंतर ती खळखळून हसली. पुढे ते म्हणाले की आता हा भाग वेगळा की तो ते खाणार की नुसतंच बघत बसणार, पण बनवलेत त्याच्यासाठी. कोणाला काही कळलं नाही, पण योगेशला मात्र आपली चोरी पकडली गेली असं मनातून वाटलं. बोलता बोलता सगळे बाहेर पडले. ऋतिकाने तिला बाय केलं आणि ते निघून गेले. श्रेयाला हे लग्न का मान्य नाही? योगिता जाणार का तिच्यासोबत? श्रेयाचं आणि त्याचं लग्न होईल का? मामांना समजेल का त्यांच्या पहिल्या भेटीबाबत? बघूया पुढच्या भागामध्ये. तर फ्रेंड्स, आजचा भाग कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. धन्यवाद.